जुनं फर्निचर आणि त्यासोबतच नाच गं घुमा हे दोन्ही मूवीज जे आहेत मराठी बॉक्स ऑफिस गाजवत आहेत. दोन्ही मूवीची कमाई आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तर नाच गं घुमा हा मूवी तर रेकॉर्ड ब्रेकिंग कमाई जे आहे ते करत आहे. जवळपास वीस दिवसामध्ये एकोणवीस कोटींचा गल्ला नाच गं घुमा या मूवीने नेटमध्ये कमवलेला आहे. तर हाच आकडा वर्ल्ड वाईड ग्रॉसमध्ये बावीस कोटींच्या घरात गेलेला आहे. बजेट काय फार को मोठे नाही हे दोन्ही मूवीचे, त्यामुळं हा मूवी जो आहे नाच गं घुमा बावीस कोटी रुपये कमवून सुपरहिट ठरलेला आहे. आणखी हा मूवी चांगल्या प्रकारे थिएटर्समध्ये चालू आहे, आणखी चांगले कलेक्शन जे आहे ते करू शकतो. आता यानंतर दुसरा मूवी जर पाहायला गेलं तर तो आहे जुनं फर्निचर. जुनं फर्निचर या मूवीचे जर अपडेट द्यायला गेलं तर सनसनीलच्या वेबसाईटवरती सध्या या मूवीची कमाई अकरा कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये झालेली आहे असे दाखवत आहे वर्ल्ड वाईड ग्रॉसमध्ये. जुनं फर्निचर हाही मूवी सुपर डुपर हिट ठरलेला आहे, कारण की याही मूवीचे बजेट काही ठिकाणी चार कोटी तर काही ठिकाणी सहा कोटी रुपये दाखवत आहे. जवळपास बजेटच्या डबलच कमाई आता जुनं फर्निचर याही मूवीची झालेली आहे, त्यामुळे हा मूवी देखील सुपरहिट जे आहे ते ठरलेला आहे. अशा प्रकारे दोन्ही मराठी मूवीज जे आहेत सुपरहिट ठरलेले आहेत, सध्याही चालू आहेत. तुम्ही या दोन्ही मूवीपैकी कोणत्या मूवीला पसंती दिली होती आणि कोणता मूवी बघितला होता नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.